पहा, राज्य शासनाच्या इयत्ता पहिली ते आठवी वर्गासाठी मार्च 2024 पासून दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याच्या आपल्याला सूचना मिळालेल्या आहे. पहा, मग हा आनंददायी शनिवार नेमका कसा असला पाहिजे किंवा कसा शनिवार हा आनंददायी झाला पाहिजे, यासाठी कोणकोणते उपक्रम आपण घेतले पाहिजेत किंवा घेऊ शकतो हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. पहा, मग ह्या नावातच किंवा या शब्दातच आनंद आहे. पहा, आनंददायी शनिवार म्हणजे विद्यार्थ्यांचा प्रत्येक शनिवार हा दप्तरमुक्त असावा, म्हणजेच त्याला एक मनावर अभ्यासाचं म्हणा किंवा शाळेत येण्याचं म्हणा किंवा अभ्यासामधील घटकाचा जो काही ताण आहे तो ताण न येता त्यांचा आठवड्यातला एक शनिवार हा आनंददायी असावा हा मुख्य हेतू. मग यासाठी आपल्याला काय काय करता येईल जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचा शनिवार हा आनंददायी असणार आहे. तर पहा, यामध्ये आपण विविध उपक्रम शनिवार अंतर्गत घेऊ शकतो. मग त्यामध्ये एकपात्री नाटिका सादरीकरण, वेगवेगळे खेळ किंवा वेगवेगळी कोडी सोडवणं असेल, रिडल्स ज्याला आपण म्हणतो, तसेच कला कार्यानुभवमध्ये आपण गायन, वादन यावर आधारित एखाद्या कलाकाराला बोलून त्याविषयी त्या कलेचं मार्गदर्शन आपण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देऊ शकतो. वेगवेगळ्या कवायती प्रकार आपण शनिवारी आनंददायी उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी घेऊ शकतो, जे आपण प्रत्येक शनिवारी शाळेमध्ये घेतोच. तसेच प्रत्यक्ष बाजारभेटी, दुकानदाराच्या दुकानामध्ये जाऊन त्या ठिकाणी असलेल्या वेगवेगळ्या वजन मापाविषयी आपण चर्चा करून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष त्याची माहिती देऊ शकतो. किंवा आपल्या शाळेमध्ये गणित, भाषा, विज्ञान या अंतर्गत पेट्या आहेत. पहा, या पेट्यांमधील सुद्धा साहित्याची ओळख विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कृतींच्या माध्यमातून जर दिली तर निश्चित विद्यार्थ्यांना तो एक वेगळा आनंद मिळतो, जे आपण प्रत्येक वेळेस दररोज अध्यापनामध्ये सतत करत आहोत.
आणखी वेगवेगळ्या डॉक्टरांचे मार्गदर्शन, आरोग्य शिबिर, शाळेमध्ये बाजार भरवणे, नाणी नोटा यांचा प्रत्यक्ष वापर, म्हणजे पहा असे अनेक उपक्रम, मातीपासून वेगवेगळ्या वस्तू बनवणे, हे आपण वेगवेगळे उपक्रम या आनंददायी शनिवार अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी घेऊ शकतो. पहा मग आता हे उपक्रम घ्यायचे कशासाठी? सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकायचे. हे उपक्रम घ्यायचे कशासाठी? पहा, मी आधीच सांगितलंय की शनिवार आपला आनंददायी झाला पाहिजे. ज्यावेळेस पहा मुलांचं मन हे आनंदी होतं ना, त्यावेळेस निश्चितच त्याची उपस्थिती ही शाळेमध्ये टिकून राहते. विद्यार्थ्यांची शाळेत येण्याची गळती कमी होते, त्याचं मन प्रसन्न राहतं आणि तो प्रसन्न मनाने शाळेमध्ये जर राहिला ना तर निश्चितच त्याचं अध्ययन करण्याची क्षमता सुद्धा वाढीला लागते. तो प्रसन्न राहतो. आपण दिलेल्या सर्व गोष्टी तो अगदी आनंदाने करतो आणि निश्चितच त्याची उपस्थिती टिकून राहिल्यामुळं आपल्या शाळेमधील जे काही गळतीचं प्रमाण असतं हे सुद्धा रोखण्यासाठी या आनंददायी शनिवार अंतर्गत या वेगवेगळ्या उपक्रमाची मदत होते. म्हणून आपण आनंददायी शनिवार अंतर्गत हे जे काही आपल्याला वेगवेगळे उपक्रम राबवायचे आहेत त्याचे निश्चितच आपल्यापेक्षा जास्त आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा जास्त फायदा आहे आणि विद्यार्थी टिकून राहिला की निश्चितच आपल्याला सुद्धा त्याही पेक्षा जास्त मोठा फायदा आहे. म्हणजे आपलं जे काही उद्दिष्ट आहे 100% पटनोंदणीपेक्षा 100% उपस्थिती हा महत्त्वाचा मुद्दा आपला या आनंददायी शनिवार अंतर्गत असणाऱ्या उपक्रमामुळे साध्य होणार आहे. चला तर मग आपण या शनिवार अंतर्गत वेगवेगळे उपक्रम आमच्या शाळेचे सुद्धा पाहणार आहात. निश्चितच धन्यवाद.